नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या दिनांक 9 रोजी भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडा शर्यती रेठरे धरण येथे पार पडणार आहेत. मित्रांनो, या मैदानासाठी बरेच नामवंत बैल येणार आहेत. त्या मैदानातील आपण नामांकित बैलांचे पैरे पाहू. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा शिरसवडीच्या रायफलसोबत 100% मित्रांनो फिक्स झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके रणजीत सर निंबाळकर यांच्या सर्जाचा पैरा. तर मित्रांनो, उद्या सर्जा आणि MM नाना यांचा राजा ही जोडी उद्याच्या रेठरे धरण मैदानामध्ये पाळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आत्ताच आजारातून बरा झालेला आणि कमबॅकसाठी तयार झालेला असलेला सप्तहिंदकेसरी भारत. मित्रांनो, उद्या भारत रेठरे धरण मैदानामध्ये पाळणार आहे घरणिकीच्या राजासोबत. हो मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि भारत ही जोडी आपल्याला उद्या रेठरे धरण मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पिंटूशेठ मोडक यांचा कॉकटेल. तर मित्रांनो, कॉकटेल उद्या बैजेसोबत पळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.